त्याची पहिली शेतकऱ्याने केलेली आत्महत्या ही उमरखेडमध्ये आहे, या मतदारसंघामध्ये झाली आत्महत्या. याच्यावरती उमरखेडमधल्या समोर बसलेल्या लोकांनी टाळ्या वाजवल्या. म्हटलं आपल्याला काहीच नाही वाटत या गोष्टींचं. तो काय ऑलिम्पिकमध्ये पहिला आला होता का? त्या शेतकऱ्याने आत्महत्या केली, आपण साधा विचारही करत नाही आहोत की त्याच्या त्याची बायको आता काय करत असेल, त्याचा मुलगा आता काय करत असेल, त्याला नोकरी असेल की नसेल, त्याची मुलगी आहे की नाही आहे, तिचं काय झालं, तिचं शिक्षण पूर्ण झालं का नाही झालं, तिचं लग्न झालं की नाही झालं, हा विचार पण आमच्या मनामध्ये येत नाही. हजारो शेतकरी आत्महत्या करतायत, पण आमच्याकडे कोणालाही पाना फुटत नाही. आपण माणुसकीच्या गोष्टी बोलतोय. मी काल परवाकडे जे उदाहरण दिलं ना, मी तुम्हाला मुद्दामून परत सांगतो, तुमच्या पण लक्षात येईल माणुसकी कशाला म्हणतात ना.